मस्त यम्मी मेथी मटार मलाई भाजी खूप सुरेख लागते, खूप सुंदर लागते. कशी करायची ते आज आपण बघूया. मेथी मटार मलाई करण्यासाठी आधी आपल्याला या हे जे जिन्नस आहेत हे थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. इथे मी दोन हिरवी वेलची घेतली आहेत, एक छोटासा दालचिनीचा तुकडा आहे, दोन हिरव्या मिरच्या आहेत आणि कांदा. हा एक कांदा आहे जो मी उभा उभा स्लाइस करून घेतलेला आहे. आता पॅनमध्ये थोडंसं तेल घालते. ही भाजी खूप स्पायसी नसते, थोडीशी रादर गोडसरच असते ही भाजी. दोन वेलची आहेत त्या आणि दालचिनीचा तुकडा, दोन हिरव्या मिरच्या. त्याचबरोबर आता हा जो कांदा आहे तो घालते. हा कांदा आपल्याला छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आपला कांदा आता लालसर झालेला आहे. मी गॅस बंद करते आणि आता हे जे सगळं मिश्रण आहे ते मिक्सरच्या छोट्या भांड्यात काढायचं आहे आपल्याला. अर्थात ते गार झाल्यावरच आपण वाटणार आहोत, जरी मी मिक्सरच्या भांड्यात काढलं असलं तरी तुम्हाला फक्त दाखवते. त्याच्यानंतर इथे मी एक अर्धी वाटी काजू घेतले होते, जे पाण्यात एक तासभर तरी भिजवून ठेवले होते. आता पाणी काढलंय त्यातलं. आणि ही आलं लसूण पेस्ट आहे ती एक चमचाभर. आता हे सगळं गार झालं की मी वाटून घेणार आहे. हे बघा, अशी स्मूथ अशी आपली पेस्ट तयार झाली पाहिजे. आता आपण पुढच्या कृतीकडे वळूया. मी तोच पॅन घेतलेला आहे ज्या पॅनमध्ये आपण कांदा परतला होता. आता परत एक दोन तीन चमचे तेल घालायचं आहे. ह्याच्यात आपण एक चमचा जिरं घालतोय आणि जिरं छान फुललं की मग हा जो आपण वाटलेला मसाला होता तो सगळा घालतोय.
तो हे जे वाटण आहे ना, यातलं पाणी कमी होईपर्यंत, म्हणजे त्यातलं जे मॉइश्चर आहे ते थोडं कमी होईपर्यंत आपल्याला छान हे परतून घ्यायचं आहे. हे बघा, हे तुम्ही आता बघू शकता, हे गोळा व्हायला लागलेलं आहे. आता ह्याच्यातच मी ही चि-, बारीक चिरलेली मेथी घालते. ही एक कप मेथी आहे आणि तीही व्यवस्थित परतून घेऊया. मेथी चांगली मिक्स झालेली आहे वाटणामध्ये. आता मी मिक्सरच्या भांड्यातच पाणी घातलं होतं आणि एकदा फिरवून घेतला होता मिक्सर, तेच पाणी मी घालते. साधारण एक कप पाणी होतं हे. त्याचबरोबर इथे अर्धी वाटी क्रीम आहे. तुमच्या घरी जर साय असेल ताजी घरातली तर ती घाला. माझ्याकडे नव्हती त्यामुळे मी क्रीम घेतलंय. आणि हे माझ्याकडे फ्रोझन मटार होते ते पण एक वाटी घेतलेले आहेत मी. हे सगळं नीट मिक्स करून घ्यायचं आहे. आपण मीठ घालतोय चवीनुसार आणि साखर. मी तुम्हाला मगाशीच म्हटलं की ही भाजी ना थोडीशी गोडसर असते. आपण जी मिरची घातलेली होती त्या मिरचीचा तिखटपणा जेवढा असेल तेवढीच तितपतच ही भाजी तिखट असते. अगदीच वाटलं तर थोडीशी काळी मिरी पूड तुम्ही घालू शकता. आता आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे एक सात ते आठ मिनटं तरी, म्हणजे मेथी, मटार हे सगळं व्यवस्थित शिजेल. आपली भाजी झालेली आहे, मी काढून घेते आता. मस्त मेथी मटार मलाई आपली तयार आहे.
तर मंडळी, आहे की नाही सोपी? थोडीशी स्पायसीनेस कमी असलेली भाजी आहे ही, पण चवीला उत्कृष्ट लागते, खूप छान लागते. तुम्ही चपातीबरोबर खा, रोटीबरोबर खा, भाताबरोबर खा, कशाही बरोबर खा, ही भाजी सुंदरच लागणार आहे. तर ही नक्की करून बघा आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा. तसंच Leena's Sugrankattaला सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळे व्हिडिओज लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग उद्या परत या अशाच एका छानशा रेसिपीला बघायला आणि मला भेटायला. तोपर्यंत बाय.